सध्या आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांकडून जागा वाटपासाठी बोलणे सुरू आहे. विरोधकांची इंडिया आघाडी आणि नरेंद्र मोदी यांची भाजपच्या नेतृत्वाखालील एनडीए आघाडी या दोन्ही आघाड्यांमधील घटक पक्ष अनेक जागांवर दावा करत आहेत. यामुळे दोन्ही बाजूंकडे मोठ्या पक्षांची डोकेदुखीही वाढली आहे. एकीकडे भाजप एनडीए 400+ जागा निवडून येणार असा दावा करत आहेत, तर दुसरीकडे विरोधकांची इंडिया आघाडी केंद्रातील मोदी सत्तेला सुरुंग लावण्याची भाषा करत आहे. जर केंद्रात सत्ता पलट करायचा असेल तर विरोधकांना एकजुटीने राहूनच मोदींचा सामना करावा लागेल असं अनेक राजकीय तज्ज्ञ सांगतात. अशातच इंडिया आघाडी सर्व काही आलबेल नसल्याचं मागील काही दिवसांपासून दिसून येत आहे. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे महाराष्ट्रात शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी शिवसेनेला 23 जागा मागितल्या. यावर काँग्रेसचे आमदार संजय निरुपम यांनी त्यांना तितक्या जागा देण्यास नकार दिला. यावर संजय राऊत यांनी प्रत्युत्तर देत संजय निरुपम कोण, त्यांना कोण ओळखतं असा सवाल केला. ह्यावरून इंडिया आघाडीमध्ये जागा वाटपासाठी मोठ्या प्रमाणात तिढा वाढत असल्याचे दिसून येत आहे. हीच परिस्थिती देशातील अनेक राज्यांमध्ये दिसून येते. पंजाबमध्ये आम आदमी पार्टी सध्या सत्तेमध्ये आहे. या ठिकाणी काँग्रेस आणि आम आदमी पक्षाची युती होणं शक्य नाही. तसंच पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी यांचा तृणमूल काँग्रेस पक्ष सत्तेत आहे. त्या ठिकाणी देखील ममता यांनी काँग्रेसला सोबत घेण्यास नकार दिला आहे. तसेच दक्षिणेमध्ये तामिळनाडू, सध्या तामिळनाडू या राज्यामध्ये MK Stalin यांचं सरकार आहे. त्यांच्या DMK पक्षानेही काँग्रेसला सोबत घेण्यास नकार दिला आहे. यामुळे एकीकडे इंडिया आघाडी राष्ट्रीय पातळीवर जरी सांगत असली की आम्ही एकजूट आहोत, आमच्यामध्ये एकी आहे, तरी पण त्यांचे अंतर्गत वाद हे मात्र चव्हाट्यावर येत आहेत. दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्येही सर्व काही आलबेल असल्याचं दिसत नाही. अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीचा एक गट सत्तेमध्ये सहभागी झाला. शिंदे गट आणि भाजपची डोकेदुखी वाढली. दोघांच्या वाटेतील एक एक हिस्सा अजित पवार यांना द्यावा लागणार. त्यामुळे अनेक आमदार खासदार जे मंत्रिपदाची आस लावून बसलेले आहेत त्यांना आणखीन वाट पाहावी लागणार आहे. अशातच आगामी निवडणुकीत महायुतीतील तिन्ही पक्ष एकजुटीने लढू असं वारंवार हे नेते सांगत असले तरी पण या तिन्ही पक्षातील आमदार हे मात्र यावरून नाराज असल्याचे दिसून येत आहे. आजच तिन्ही पक्षांच्या वतीने सकाळी एक पत्रकार परिषद घेण्यात आली. यामध्ये महायुती 45 पेक्षा अधिक जागा लोकसभेत जिंकेल तर विधानसभेत 225 आणि त्यापेक्षा जास्त जागा जिंकेल असा विश्वास या तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी व्यक्त केला. मात्र आगामी दोन्ही निवडणुकीमध्ये जागा वाटप कसं करावं याचा फॉर्म्युला अद्यापही त्यांना मिळालेला नाही. आमचे सध्याचे जितके खासदार आहेत त्या जागा आम्हाला द्याव्या अशी मागणी वारंवार शिंदे गटाकडून केली जाते. याच पार्श्वभूमीवर अजित पवार हेही महायुतीमध्ये दाखल झाल्याने भाजपसमोर दोन्ही पक्षांना जागा देण्यासाठी मोठं संकट उभं राहिलेले दिसत आहे. त्यांच्या नाराजीसोबतच स्वपक्षातील नेत्यांची नाराजी दूर करण्याचं सगळ्यात मोठं आव्हान हे भाजपसमोर आहे. एकंदरीतच काय तर अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जागा वाटपावरून सर्वच राजकीय पक्षांमध्ये होत असलेले दावे आणि प्रतिदावे यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीची उत्सुकताही आणखीन शिगेला पोहोचली आहे. अजूनही आपण माहिती घेतच राहूयात. तुम्ही पाहत राहा Linelight Creative Studio.